मंडळी, आपण जर शहापूरला आलात आणि पंडित नाक्यावरून जर गेलात नाही तर शहापूरला येणारी तुमची फेरी व्यर्थ झाली असे समजा. कुणी नावाचा पंडित असतो तर कुणी आडनावाचा पंडित, कुणी पूजा अर्चा करणारा पंडित तर कुणी धर्माचा पंडित असतो तर कुणी जातीचा पंडित. परंतु शहापूरच्या या नाक्याला पंडित नाका हे का नाव दिले असावे, आजच्या व्हिडिओमधून आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गणेश तुपे आणि आपण पाहतात मित्रांनो GT info channel. तर मंडळी, या व्हिडिओचे सर्व श्रेय नारायणरावांना जाते. पंडित नाक्यावरची माहिती घेण्या अगोदर शहापूरमधील आपण थेट रस्त्यांची पहिले माहिती घेऊयात. आत्ताच्या शहापूर गावात वसलेल्या आल्या म्हणजेच ब्राह्मण आली, कासार आली, सोनार आली, न्हावी गल्ली या सर्व आल्या माऊली किल्ल्याच्या पायथ्याशी पूर्वी वसलेल्या होत्या. मुंबई, कल्याण, भिवंडीवरून येणारा हा रस्ता माऊलीच्या खिंडीतून माऊली गावाजवळून तानसा मार्गे थेट नाशिकला जात होता. सन 1818मध्ये पेशवाईचा अंत झाला आणि माऊली किल्ल्याखालील माऊली गावाचे महत्त्व कमी झाले. तेथील लोकांना शहापूर येथे काही जागा वाटप करण्यात आल्या. तसेच आसनगाव विभागीय वन विभाग कार्यालयातून तसेच भारंगी नदीतून मुस्लिम मोहल्ला ते पंडित नाका ते नाशिक असा रस्ता तयार झाला. याच रस्त्यावरून बैलगाडी, घोडागाडी इत्यादी वाहने जात असत. जवळजवळ 125 वर्षापूर्वी मुंबई ते आग्रा हा रस्ता तयार करण्यात आला. तसेच हा रस्ता शहापूरमधून जात असत. तसेच हा रस्ता जुना संतोष हॉटेल ते आशीर्वाद हॉटेल ते पंडित नाका असा रस्ता तयार करण्यात आला. त्याच वेळेला 1900 शतकापासून चारचाकी वाहनांची वर्दळ सुरू झाली. अशा वेळी शहापूर, किन्हवली, मुरबाड हा रस्ता तयार करण्यात आला. या रस्त्याचे महत्त्व लक्षात घेऊन पंडित नाक्यावर एका ढाब्याची उभारणी करण्यात आली आणि तो ढाबा ताराशेठ पंजाबी यांचा होता. याच ढाब्यावर पंडित नावाची व्यक्ती तेथे कामाला आली आणि सर्व या ढाब्याचे व्यवस्थापनाचे काम ही व्यक्ती पाहत असत. अगदी नाक्यावर त्यांची चांगली ओळख निर्माण झाली होती, म्हणूनच त्यावेळी या नाक्याला पंडित नाका असे नाव देण्यात आले. हा नाका मुंबई नाशिक महामार्गाचा प्रमुख थांबा बनला होता. या ढाब्यावर पंडित नावाची व्यक्ती अगदी सर्व सर्व काम पाहत असे. एकदा नारायणराव व त्यांचा मित्र श्रीकांत गुजरे चेरपोलीकडे फिरण्यासाठी गेले होते. परत येताना त्यांनी ढाब्यावर डालीचा आस्वाद घेण्यासाठी ते तेथे बसले होते. यांच्या समोरच खाटेवर सफेद साडी नेसलेली उच्च घराण्यातील महिला तेथे बसली होती. नारायणराव यांनी त्याच्या मित्राला सांगितले की ही स्त्री मदर इंडिया फेममधील असावी. याबाबत यांनी वेटरकडे चौकशी केली. त्यांनी सांगितले की हे एक नरगिस नटी आहे, तिचे वाहन नादुरुस्त झाल्यामुळे ते इथे बसली आहे. पंडित नाका हे ठिकाण गोठेर ग्रामपंचायतच्या हद्दीत येते, परंतु आता पंडित नाक्याचे नामकरण करून तेथे संत तुकाराम महाराज चौक असे ठेवण्यात आले. परंतु लोकांच्या तोंडावर फक्त पंडित नाका हेच नाव प्रचलित आहे. 1972 साली मुंबई नाशिक हायवे हा शहापूर शहराच्या बाहेरून गेल्याने पंडित नाक्यावरील हा पंजाबी ढाबा इतिहास जमा झाला. तसेच 1974 साली पंडित नाक्यावर ST stand आल्याने पंडित नाक्याचे महत्त्व पुन्हा वाढले. तसेच विविध प्रकारचे हॉस्पिटल या पंडित नाक्यावर आल्याने पंडित नाका अगदी मेडिकलमय झालेला आहे. तसेच समृद्धी महामार्गामुळे पंडित नाक्यामुळे व्यापारी उणीवांमुळे पंडित नाक्याचे महत्त्व वाढले आणि पुढे वाढणार आहे.
तर मंडळी, शहापूरच्या या पंडित नाक्यावरील इतिहास तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि हीच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आपला इतिहास आपणच शेअर करणार. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी GT info चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेस करा घंटीचं बटन. आज घेतो निरोप, पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.